महाराज श्रीमद भागवत कथासार भाग 4 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. मागील कथेवरनं पुढे चालू. बघूया उदाहरण. एकदा एक चौबीसी मथुरेहून गोकुळात जाण्यास निघाले. नावेत बसून यमुना पार करायचे होते. चौबेजी भांगेच्या नशेत होते. ते नावेत बसले. फळांनी वल्हवू लागले. त्यांना स्वतःच्या बाहुबलावर पूर्ण विश्वास होता. म्हणून ते म्हटले, माझे नाव आता गोकुळास पोचेल. काय? माझे नाव आता गोकुळात पोचेल. त्याने रात्रभर नाव चालवली. सकाळ झाली. चौबेजी विचार करू लागले, मथुरीसारखे कोणते गाव? कुणाला तरी त्यांनी विचारले, गाव कोणते? उत्तर मिळाले की मथुरा. तोच विश्रामघाट, तीच मथुरा. नशा उतरल्यावर चौबेजींना आपल्या मूर्खपणाची जाण झाली. चौबेजींनी सर्व रात्र चालवले नौका, पण नाव तर घाटावरच थांबलेली होती. नशेच्या धुंदीत ते नाव सोडण्यास विसरले. म्हणून रात्रभर नाव चालवूनही नाव जिथल्या तिथेच होती. नशे धुंदीत ते नाव सोडण्यास विसरले. हा दृष्टांत हसण्यासारखा नाही बरं का. हसू नका, विचार करा. ही चूक फक्त चौबेजीची नाही, तुम्हा आम्हा सगळ्यांची. आपण सर्वच इंद्रिय सुखाच्या नशेत आहोत. जीवाला इंद्रिय सुख भोगण्याची नशा चढत गेली, स्पर्श सुखाची, संसारातील इतर विषय सुखाची नशा चढून गेली. धनाच्या गुरमीत मनुष्य देवळात जातो. गुरमीत असल्यामुळे देवाच्या मनापासून चिंतन करत नाही हो, म्हणून चिंतन घडत नाही, म्हणून त्याला दर्शनाचा आनंद मिळत नाही. जगातील विषय सुंदर नाही, केवळ परमेश्वर परमात्माच सुंदर. वासनारूपी दोरीने विषयात बांधल्या गेलेल्या इंद्रियांना मुक्त करावायचे आहे. वासना कुणाला पुढे जाऊ देत नाहीत. वासनेचे बंधन जोवर तोडणार नाही तोवर तुमची प्रगती होणार नाही. वासनारूपी दोरीने जीवाची गाठ संसाराशी बांधली, ती सोडायची नाही. हृदयात एकही वासना उरली नसेल तर भक्तीने आनंद मिळेल. म्हणूनच कुठलीही गोष्ट करताना मनात जर विचार चालत असतील वेगवेगळे तर ती गोष्ट पूर्ण होत नाही. म्हणूनच काही करताना एकाग्रता मन त्याच कार्यावरती हवे. सर्व उत्तम वस्तू भगवंताला अर्पण करणे म्हणजेच भक्ती होय. वैराग्याशिवाय भक्ती रडकी, भोगभक्तीला बाधक. संयम सदाचार वाढवाल तर भक्तीने आनंद मिळेल. सुखी व्हायचे असेल तर संसारिक विषयांचे प्रबोधन नको.
घरातच वैराग्याची साधना करा. वैराग्याशिवाय ज्ञानभक्तीची शोभा नाही. ज्ञान वैराग्यासहित भक्ती घडली तर ईश्वराचा साक्षात्कार होतो. ज्ञानमार्गात इंद्रियांचा निरोध करावा लागतो. तपभक्ती मार्गात इंद्रिय प्रभूकडे वळवावी लागतात. सुगंध घालवायचा असेल, फूल देवाला वाहिल्यानंतर त्याचा वास घ्या. ब्रह्मसंबंध सतत ठेवीत गेल्याने त्या जीवात्म्याचे कल्याण होते. वेदही त्याच वासुदेव भगवंताचे वर्णन करतात. उत्तमोत्तम तत्व अद्वैत तत्व होय. ते तत्व म्हणजे प्रभू श्रीकृष्ण होय. लौकिक व्यवहाराच्या ज्ञानात द्वैत आहे, ईश्वर स्वरूपासंबंधी ज्ञानात अद्वैत आहे. व्यवहारिक ज्ञान द्वैताने भरलेले आहे. व्यवहारिक ज्ञानात ज्ञाता ज्ञेय भिन्न भिन्न आहेत. परमेश्वराचे ज्ञान झाल्यानंतर ज्ञाता व ज्ञेय एक होतात. पूजा स्मरण केल्याने तन्मयता येते. ईश्वराचा अपरोक्ष साक्षात्कार होत असतो. जीव ईश्वरात मिळून जात असतो. मग जीव असे म्हणू शकत नाही की मी ईश्वराला जाणतो. तो असेही म्हणू शकत नाही की मी ईश्वराला जाणत नाही. सर्वांमध्ये कृष्ण दर्शन झाल्यानंतर गोपी जीवभाव विसरले होते. लाली मेरी लाल की जित देखो तीत लाल, लाली देखन मैं गई मैं भी हो गई लाल. श्रुती वर्णन करते की तेथे न उरते मी व न उरते तू. वृत्ती ब्रह्माकार होत असते. श्रीकृष्णाच्या स्वरूपाचे यथार्थ ज्ञान ज्याला होते तो ईश्वरापासून वेगळा राहत नाही. सर्वात ईश्वराचे दर्शन करणारा स्वतः ईश्वरच होत असतो. जीवाचा जीवभाव जोवर होत नाही, जात नाही, तोवर अपरोक्षानुभव होत नाही. याप्रमाणे अद्वैत्याचे ज्ञान सांगितले आहे. जीव ब्रह्म याचे अद्वैत नंतर सिद्ध होईल. त्याचे अगोदर जीव गुरु यांचे अद्वैत झाले पाहिजे. मनाने एक व्हायला पाहिजे. शरीराने नव्हे, शुद्ध ब्रह्ममायेच्या संस्कार शिवाय अवतार घेऊ शकले नाही. 100 नवरी सोने इतके नरम असते की केवळ त्यानेच दागिना बनवू शकत नाही. हार बनवायचा असेल तर त्यात धातू टाकावे लागतात. याप्रमाणेच परमात्मा ही मायेचा आश्रय घेऊनच अवतरत असतो. पण ईश्वराला मायाबाधक होत नाही, जीवाला मायाबाधक होते. योगी ज्याला परमात्मा म्हणतात त्या परमात्म्याचा जो विलीन होतो तो जीव कृतार्थ होतो. भगवंताविषयी प्रेम वाढवायचे असेल तर भगवंताच्या अवतार कथा ऐका. परमात्म्याने 24 अवतार घेतले आहे. धर्माचे स्थापना करण्यासाठी, जीवाचा उद्धार करण्यासाठी परमात्मा अवतार धारण करतो. जीवाचा अवतार तुमच्या घरी व्हायला हवा, मंदिरात नव्हे. मानवी शरीर एक घर. भागवतात मुख्यतः कृष्णचरित्र सांगायचे आहे, पण ही कथा शेवटी येते. भगवंताच्या अवताराची कथा श्रवण केल्याने जीवन सुधारते.
भगवंताचे सर्व धर्म जीवनात उतरले तर तोच भगवंताचा अवतार झाला असे समजावे. परमेश्वराचे 24 अवतार. तिसऱ्या अध्यायात 24 अवतारांची कथा संक्षिप्तने सांगितली आहे. पहिला अवतार सनतकुमारांचा, तो ब्रह्मचर्याचे प्रतीक. सर्व धर्मात ब्रह्मचर्य प्रथम येते. ब्रह्मचर्याशिवाय मन स्थिर राहणार नाही. ब्रह्मचर्याने मन, बुद्धी, चित्त, अहंकारही पवित्र होतात. ब्रह्मचर्याने अंतःकरण शुद्ध होत असते. म्हणून पहिले पाऊल आहे ब्रह्मचर्य. दुसरा अवतार वाराह. वराह म्हणजे श्रेष्ठ दिवस कोणता? ज्या दिवशी सत्कर्म घडत असते तो श्रेष्ठ दिवस समजावा. सत्कर्मात लोभ विघ्न करीत असतो. लोभाला संतोषाने जिंका. वराह अवतार संतोषाचा अवतार. प्राप्त स्थितीत संतोष माना. लोभाला मारून प्रेम ज्या स्थितीत ठेवील त्याच संतोष माना. हे वराह अवताराचे रहस्य. तिसरा अवतार नारदाचा, या भक्तीचा अवतार आहे बरं का हा. ब्रह्मदेवाचे पालन केल्याने प्राप्त स्थितीत संतोष मानल्याने साधकाला नारदाची म्हणजे भक्तीची प्राप्ती होते. नारद भक्तीचे आचार्य आहेत. चौथा तर काय? चौथा तर कोणता? नरनारायणाचा. भक्तीची प्राप्ती झाली तर भगवंताचा साक्षात्कार होतो. भक्तीने भगवंताची प्राप्ती होते. पण वैराग्याशिवाय भक्ती असेल तर ते दृढ होणार नाही. ज्ञान वैराग्यसहित भक्ती असावी. भक्तीला ज्ञान वैराग्याची आवश्यकता आहे. यासाठी पाचवा अवतार कपिल देवाचा आहे. ज्ञान वैराग्याचा वैराग्य जीवनात उतरले पाहिजे. ज्ञान वैराग्य सहित भक्ती असेल तर नेहमी ती स्थिर होईल. सहावा अवतार दत्तात्रय. वर दाखवलेले पाचही गुण कोणते? ब्रह्मचर्य, संतोष, ज्ञान, भक्ती, वैराग्य आपल्यात येतील तर आपण गुणातीत व्हाल, आपण अत्री व्हाल. मग भगवंत आपल्या घरी येतील. वरील सही अवतार ब्राह्मणासाठी आहेत. वरील सहा अवतार ब्राह्मणासाठी आहेत. सातवा अवतार यज्ञाचा, आठवा ऋषभदेवाचा, नववा पृथराजाचा, दहावा मत्स्यनारायणाचा. हे चार अवतार क्षत्रियांसाठी आहे. 11वा कुर्माचा, 12वा धन्वंतरीचा, 13वा अवतार मोहिनी नारायणाचा. हे अवतार वेश्यासाठी आहेत. प्रभूने हे अवतार वैश्यासाठी आहेत. प्रभूने वैश्यांसाठी लीला केली आहे. 14वा अवतार नृसिंह स्वामींचा. नृसिंह हा पुष्टीचा अवतार आहे. भक्त प्रल्हादावर कृपा करण्यासाठी हा अवतार झाला. भगवंताने नृसिंह अवतारात प्रल्हादावर कृपा केली आहे. प्रल्हादाच्या डोळ्यांनी पाहाल तर तुम्हालाही खांबात देवाचे दर्शन होईल. तुम्हाला गोष्ट माहिती आहे खांबाची? ईश्वर सर्वव्यापक आहे असे केवळ बोलू नका, तर त्याचा अनुभव घ्या. त्याच्याकडून पाप घडणार नाही. संतही व्यवहार करतात. जोवर देह आहे तोवर व्यवहार करावाच लागतो. ईश्वराला माणूस मनोबलाने वा बुद्धिबलाने जिंकू शकला नाही, तर भक्त फक्त प्रेमाने जिंकू शकला. यशोदेच्या प्रेमापुढे श्रीकृष्ण दुर्बल ठरले, बांधले गेले. बालकाच्या प्रेमापुढे मातेचे बल दुर्बल ठरले. प्रेमापुढे शक्ती दुर्बल ठरते. आपणही परमेश्वरावरील प्रेम वाढवा, म्हणजे परमेश्वर दुर्बल होऊन तुमच्याजवळ येईल. 15 अवतार वामनाचा, जो पूर्ण निष्काम आहे, ज्याच्यावर भक्तीचे नीतीचे छत्र आहे, ज्याने धर्माचे कवच धारण केले, त्याला भगवंत देखील मारू शकले नाहीत. बलिराजाप्रमाणे ही आहे वामनाच्या चरित्राची महती. रहस्य, परमात्मा मोठा आहे, पण बळीराजासमोर तो बटू वामन म्हणजे छोटा. 16 अवतार परशुरामाचा, आवेशाचा अवतार. 17वा व्यासांच्या नारायणाचा ज्ञानाचा अवतार होय. 18वा अवतार श्रीरामाचा. हा अवतार मर्यादा पुरुषोत्तमाचा. रामाची मर्यादा पालन करा, ज्यामुळे तुमचे काम साधेल, म्हणजे कन्हैया मिळेल. 19 अवतार श्रीकृष्णाचा. कृष्णस्तु भगवान स्वयं. रामकृष्ण एकच. दिवसभरातून माणूस आपले का भान 2 वेळा विसरत असतो. दिवसा 12 वाजता भुकेने त्याचे भान राहत नाही. तो रात्री प्रपंचाचे काम आटपल्यावर कामोपभोगाच्या इच्छेने तो आपले भान भुलतो. या दोन्ही वेळा सांभाळायच्या आहेत. सकाळी श्रीरामचंद्राचे स्मरण करा, रात्री श्रीकृष्णाचे. ते दोन्ही वेळेला तुमचे रक्षण करतील. श्रीरामाच्या मर्यादेचे पालन कराल तर श्रीकृष्ण पुष्टी पुरुषोत्तम, पुष्टी म्हणजे कृपा करतील. श्री एकनाथ महाराजांनी या दोन्ही अवतारांची तुलना सुंदर केली. श्रीरामाचा जन्म महालात झाला, कृष्णाचा कारागृहात. एकाच्या नावाची अक्षरे सरळ, तर दुसऱ्याच्या नावाची जोडाक्षरे. शिकवताना साधी सरळ अक्षरे प्रथम शिकवतात, जोडाक्षरे नंतर. राम हे साधे अक्षर हो, श्रीकृष्ण हे जोडाक्षर. रामाच्या मर्यादेचे पालन करा.
म्हणजे मग श्रीकृष्ण अवतार होईल. ज्याच्या घरी राम आले नाही तेथे कृष्ण पण येणार नाही. हे दोघंही पूर्ण पुरुषोत्तम अवतार होय. बाकीचे सर्व अवतार अंश अवतार होत. पूर्णावतार अंशावतार यांचे रहस्य होय. अल्पकाळासाठी अल्पजीवांच्या उद्धारासाठी जे जे अवतार असतात ते अंशावतार होत. अनंत काळासाठी अनंत जीवाच्या उद्धारासाठी जे अवतार होतात ते पूर्ण अवतार होत असे संत मानतात. भागवतात तर चरित्र गायचे आहे श्रीकृष्णाचे, पण क्रमाक्रमाने दुसऱ्या अवतारातील कथा सांगितल्यानंतर अधिकार प्राप्त झाला तर कृष्ण येईल. त्याच्या मागे हरी, कल्की इत्यादी अवतार झाले. हे एकूण 24 अवतार झाले. सुतांना शौनकाने विचारले, व्यासांनी भागवत पुराण कोणत्या उद्देशाने लिहिले, रचले, रचल्यानंतर त्याचा प्रचार कोणत्या रीतीने केला, हे सर्व आम्हाला सांगा. अतिशय लोभी प्रतिक्षणाला धनाचे ध्यान करीत असतो, तसेच ज्ञानी प्रतिक्षणाला ईश्वराचे ध्यान करीत असतो, स्मरण करीत असतो. ज्ञानी एक क्षणभरही ईश्वरापासून वेगळा राहू शकत नाही. शुकाचार्याची जन्मापासून ब्रह्माकार वृत्ती आहे. ते भागवत शिकायला गेले याचेच आम्हाला आश्चर्य वाटले. शुकाचार्यांची प्रशंसा खूप केली गेली. शुकाचार्यांची देवदृष्टी होती, देहदृष्टी नव्हती. काय? देवदृष्टी होती, देहदृष्टी नव्हती. जोपर्यंत देहदृष्टी असते तोपर्यंत दुःख असते. स्नान करीत असलेल्या अप्सरांच्या समोरून शुकाचार्य गेले तरी ते निर्विकार होते. एके वेळी झाले असे की एका सरोवरात काही अप्सरा स्नान करीत होत्या. कुठे स्नान करीत होत्या सांगा? अहो, सरोवरात. तेथून त्याच्या समोरून शुकाचार्य नग्न अवस्थेत पाहत होते. अप्सरांनी आपले स्नान पूर्व चालूच ठेवले. त्यांना कोणत्याही प्रकारची लाज वाटली नाही. त्यांनी कपडे घातले नाहीत. थोड्या वेळाने त्यांच्या मागून श्री व्यास जाऊ लागले. त्यांच्या अंगावर हे कपडे होते, तरी त्यांना पाहून अप्सरांनी आपल्या अंगावर वस्त्रे घातली. हे पाहून व्यासांना आश्चर्य वाटले की असे का? त्यांनी अप्सरांचाच त्याचे कारण विचारले. अप्सरा म्हणाले, महाराज, आपण वृद्ध आहात, पितृतुल्य आहात, पूज्य आहात, पण आपल्या ठिकाणी हा पुरुष ही स्त्री हा भेद आहे, पण शुकाचार्यांच्या ठिकाणी हा भेद नाही. शुकाचार्य केवळ ब्रह्मज्ञानी नाही तर ब्रह्मदृष्टी ठेवून फिरत असतात. शुकदेवाची अभेद दृष्टी सिद्ध झाली आहे. त्याच्या ध्यानी मनीही नाही की हा पुरुष आहे की स्त्री आहे. संतांचे दर्शन घेणाराही निर्विकार होत असतो. शुकाचार्याच्या दर्शनाने अप्सराही निर्विकार बनल्या, निष्काम झाल्या. त्यांना वाटले की धिक्कार असो आमचाच आम्हाला, हा महापुरुष तर पहा प्रभू प्रेमाने कसा वेडा झाला. जनक राजाच्या दरबारात एकदा शुकाचार्य नारद दोघेही आले.
शुक ब्रह्मचारी ज्ञानी होते, नारदी ब्रह्मचारी भक्ती मार्गाचे आचार्य होते. पण दोघांमध्ये श्रेष्ठ कोण हो? जनक राजा ह्या प्रश्नाचे समाधान करू शकला नाही. परीक्षा केल्याशिवाय निर्णय कसा घेता येईल? जनक राजाची राणी सुनयनाने निश्चय केला की मी या दोघांची परीक्षा घेते. सुनयनाने दोघांनाही घरी बोलावले, झोपाळ्यावर बसवले. त्यानंतर राणी नटून थटून सजून या झोपाळ्यावर दोघांच्या मध्ये बसले. त्यामुळे नारदाला थोडा संकोच झाला. मी बालब्रह्मचारी, माझ्यासारख्या तपस्व्याला या स्त्रीचा स्पर्श झाला, विकार उत्पन्न झाला तर? या शंकेने नारद थोडे दूर सरकले. इकडे शुकाचार्यांना भानही नव्हते की कोणी येऊन बसले. त्यांना तर स्त्री पुरुषाचा भेदच नव्हता, त्यामुळे ते जागचे हलले नाही. सुनयना राणीने निर्णय दिला की या दोघात शुकाचार्य श्रेष्ठ. त्यांना तरी स्त्री हा पुरुष हेही कळत नाही. स्त्री पुरुष भेद नष्ट झाल्याशिवाय ईश्वर प्राप्ती होत नाही. स्त्री पुरुष भेद नष्ट झाला की भक्ती सिद्ध झाली. म्हणून समजावे की स्त्रीमध्ये स्त्रीत्व न दिसता त्यांना सर्वांमध्ये ब्रह्मच दिसते. त्यांचा ब्रह्मभाव सिद्ध झाला. जोपर्यंत स्त्री पुरुष भाव आहे तोपर्यंत काम आहे. जेव्हा हे भान नष्ट होईल तेव्हा कामही नष्ट होईल. ब्रह्मचर्य करणे सोपे, ब्रह्मज्ञान होणे सोपे नाही. शुकाचार्यासारखे ब्रह्मदृष्टी ठेवणारे दुर्मिळ. ब्रह्मदृष्टी ठेवणे फार कठीण. अशा पुरुषाला भागवत वाचण्याची जरुरी नाही. मग शुकाचार्य भागवत सांगण्यास का गेले? शुकाचार्य भिक्षावृत्तीसाठी जेव्हा बाहेर जातात तेव्हा 6 मिनिटापेक्षा अधिक वेळ म्हणजे गो हो दन काळापेक्षा जास्त एके ठिकाणी थांबत नसत. असे असूनही 7 दिवस एके ठिकाणी बसून त्यांनी ही कथा राजा परीक्षिताला कशी ऐकविली? आम्ही ऐकली आहे की राजा परीक्षिती भगवंताचा मोठा प्रेमी होता. त्याला पश्चाताप लागला होता, तो त्याला शाप लागला हो. तो कोणत्या कारणासाठी हे आम्हाला सांगा. सुत म्हणतात, ऐका ऐका, तुम्ही पण ऐका. द्वापार युगाच्या समाप्तीचा काळ होता. बद्रीनारायणाला जाताना रस्त्यात केशव प्रयाग नावाचे स्थळ लागले. तेथे व्यासांचा आश्रम. सरस्वतीच्या किनारी व्यास आश्रमात व्यास नारायण राहत असत. एके समयी त्यांना कलियुगाचे दर्शन झाले. 5000 वर्षानंतर विश्वास काय हे त्यांना दिसून आले. 12व्या स्कंदात त्याचे वर्णन आहे. व्यासांना जे दिसले ते त्यांनी लिहून ठेवले. व्यासांना वाटले की कलियुगातील लोक विलासी होतील, मनुष्य बुद्धिहीन होईल, वेदशास्त्राचे अध्ययन करू शकणार नाही. म्हणून त्यांनी वेदांचे 4 भाग केले. वेदांचे किती भाग केले? 4. वेदांचे त्यांनी जरी अध्ययन केले तरी वेदांच्या तत्वांचे ज्ञान त्यांचे तात्पर्य कळणार नाही, म्हणून 17 पुराणांची रचना केली. वेदांचे ज्ञान व्हावे म्हणून पुराणे रचली गेली. पुराणे तर वेदांची भाष्य होत. काय तुम्ही पण पुराणे ऐकली ना? 18 पुराणाचा अभिवाचनातून तुम्ही श्रवण केलं ना, तेच हे 18 पुराण. स्त्री, शूद्र, पतित, द्विजाती वेदश्रवणाचे अधिकारी नव्हेत. या सर्वांचे कल्याण व्हावे म्हणून महाभारताची रचना केली. महाभारत हे समाजशास्त्र आहे. महाभारत 5वा वेद. भाचा अर्थ होतो ज्ञान, रत म्हणजे अर्थात रमणे. ज्ञानात व भक्तीत रमण्याची कला ज्यात दाखवली तो ग्रंथ म्हणजे भारत ग्रंथ होय. तो ग्रंथ म्हणजे भारत ग्रंथ होय. या ठिकाणी आपण हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.